एक नवीन गेम शिकवणार आहे आणि आपल्याला निपुण भारत अंतर्गत जी पेटी आलेली आहे त्या पेटीमध्ये ही जादूची टोपी आलेली आहे. जादूची टोपी तुम्हाला माहिती आहे ना? तुम्ही बघितलं असेल जादूगार जादूगार त्या डोक्या डोक्यावरती टोपी घालतो आणि त्या टोपीमधून काय करतो? कबूतर काढतो, गुलाबाची फुलं काढतो. त्या जादूच्या टोपीमध्ये त्याला समोरच्याने जे सांगितलं ती वस्तू त्या टोपीमधून तो काढतो. अशी निपुण भारतने आपल्याला ही टोपी दिलेली आहे. पण ही टोपी कशासाठी आहे? तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी. जी प्रश्न तुमची असणार आहे त्या प्रश्नाचं ही टोपी उत्तर देणार आहे. मग ती कशी उत्तर देते बघूयात. या ठिकाणी माझ्या हातामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत. काय आहे? प्रश्न. आणि ते प्र-, त्या प्रश्नाचं उत्तर ही टोपी आपल्याला देणार आहे. बघूया पहिला प्रश्न काय आहे? सदुसष्ट आणि सत्याहत्तर यामधली मोठी संख्या कोणती? सदुसष्ट आणि सत्याहत्तर यामधली मोठी संख्या कोणती आहे सांगा बरं.
सत्याहत्तर.
सत्याहत्तर आहे का? बघू बरं मग ही टोपी आपलं उत्तर बरोबर देते का कसं देते? काय आलं? सत्याहत्तर आलं?
सत्याहत्तर.
अरे वा. आता पुढचा प्रश्न आपण घेऊयात. नव्याण्णव व अठ्ठ्याऐंशी, नव्याण्णव व अठ्ठ्याऐंशी यामधली लहान संख्या कोणती? कोणती आहे बरं?
अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी लहान संख्या. नक्की बघू बरं आता ही टोपी आपलं उत्तर बरोबर देते का कसं देते? काय आलं उत्तर?
अठ्ठ्याऐंशी.
काय आलं?
अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी. अरे वा. आता पुढचा प्रश्न कोण वाचतं? स्वरा वाच बरं बाळा.
मांजराच्या मांजराच्या ओरडण्याला काय म्हणतात?
मांजराच्या मांजराच्या ओरडण्याला काय म्हणतात?
म्याव.
नक्की?
हो.
बर, बघू आपण ही टोपी काय उत्तर देते. काय उत्तर आलं?
म्याव म्याव.
म्याव म्याव.
म्याव.
अगदी बरोबर. मांजराच्या ओरडण्याला काय म्हणतात?
म्याव म्याव.
म्याव म्याव. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न वाच बरं आर्यन.
आईच्या बहिणीला काय म्हणतात?
आईच्या बहिणीला काय म्हणतात बरं?
काय म्हणतात?
आईच्या बहिणीला आईच्या बहिणीला मावशी म्हणतात.
मावशी. हो.
ओके, आपण या टोपीला विचारू. टोपी सांग बरं, आईच्या बहिणीला काय म्हणतात? आईच्या बहिणीला काय म्हणतात?
मावशी.
बरोबर उत्तर आलं?
हो.
म्हणजे ही टोपी खरं बोलतीये? अरे वा, व्हेरी गुड. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या प्रश्नाला या ठिकाणी लिहायचं आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर ही टोपी देणार आहे. आवडला हा खेळ तुम्हाला? Very good. मग तुमच्या जवळ एवढी प्रश्न आहेत आणि ह्या प्रश्नांचं उत्तर ही टोपी देणार आहे. ठीक आहे. आपण पुन्हा एक नवीन उदाहरण बघणार आहोत, नवीन खेळ बघणार आहोत. निपुण भारत अंतर्गत आपल्याला ह्या पाट्या दिलेल्या आहेत. या पाट्या जर तुम्ही लक्षपूर्वक बघितल्या तर तुम्हाला या ठिकाणी काय दिसत आहे? अंक दिसतायत, बरोबर? आणि चिन्ह दिसतायत, दिसतायत की नाही? चिन्ह कशाचं आहे? बेरजेचं आहे. हे चिन्ह कशाचं आहे? मायनसचं, बरोबर आहे? हा, प्लस आणि मायनस. तर यावर आपण उदाहरणं सोडवणार आहोत. तर दोन पाट्या ह्या मराठी अंकाच्या आहेत आणि दोन पाट्या ह्या इंग्रजी अंकामधून आहेत. तर सर्वात अगोदर आपण या पाटीसोबत खेळूया. या पाटीमध्ये तुम्हाला अंक दिसतायत. तर सर्वात अगोदर या पाटीमध्ये तुम्ही जर लक्ष दिलं तर या ठिकाणी एक गॅप आहे. गॅप दिसतोय? एक जागा रिकामी आहे. मग ही जागा रिकामी का? तर ही अशी इकडून अशी संख्या या ठिकाणी नेण्यासाठी. दिसलं? हे फक्त तुम्हाला असं एकदम सॉफ्टली फिरवायचं आहे. मग हा खेळ कसा खेळायचा? सर्वात अगोदर आपण काय करणार आहोत, या संख्या क्रमानं लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता इथे आहे वन, वन नंतर टू, टू नंतर थ्री नंतर काय पाहिजे? फोर पाहिजे. मग इथे फोर आणण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, ह्या एटला हलवावं लागेल. मग ह्या एटला हलवलं आणि ह्या फोरला काय केलं आपण, वरती नेलं, बरोबर? सोडवायचं आहे. पुढे या पाटीवरून आपल्याला काय करायचंय, उदाहरण आहे. आता समजा या ठिकाणी जर तुम्ही लक्ष दिलं, इथे किती आहे? इलेवन, बरोबर? किती आहेत? इलेवन. हे चिन्ह कशाचं आहे? मायनसचं. कोणतं आहे? मायनस. हे किती आहे?
Eight,
eight. Eleven minus eight किती होतात सांगा बरं? एट पासून इलेवन पर्यंत मोजा. एट पासून पुढे मोजा, नाईन, टेन, eleven.
ten, eleven,
किती फिंगर्स आले?
three,
three fingers आले. मग या ठिकाणी तुम्हाला कोणती संख्या आणायची आहे?
three,
three. परंतु इथे आपण is equal to चं चिन्ह आणणार आहोत. मग ह्या is equal to ला आपण वरती घेऊन जाणार. ओके, नेलं. आणि इथे फोर्टीनच्या ठिकाणी आपल्याला कोणती संख्या आणायची आहे? थ्री आणायची आहे. मग आपण आता थ्री आणण्याचा प्रयत्न करूयात. मग तुम्हाला विचार करायचा आहे की हे आपण कशा प्रकारे इथे आणणार आहोत. Eight is equal to three. अकरा मधून आठ गेले, किती उत्तर आलं?
three.
Three. म्हणजे अशा प्रकारे या पाटीचा उपयोग तुम्हाला बेरीज म्हणजे ॲडिशन, मायनस, वजाबाकी ही उदाहरणं करण्यासाठी उपयोगात येणार आहे. आवडली ही पाटी तुम्हाला?
मग ही पाटी तुम्ही नेहमी आपल्या जवळ घ्यायची, वेळ मिळेल त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, हे खेळ खेळायचे, हे खेळ खेळायचे. एकदम छोट्या छोट्या संख्या आहेत, त्या संख्यांमधून तुम्हाला बेरीज आणि वजाबाकी, ॲडिशन आणि मायनस ही उदाहरणं सोडवायला मज्जा येईल. मज्जा येईल? Okay, very good. टाळ्या वाजवा.
निपुण भारत या पेटीमधल्या साहित्याचा वापर करून गणिती गाडी तयार करणार आहोत. हं? गणिती गाडीमध्ये बघा, आता ही अशा प्रकारची गाडी असणार आहे. हं? समजलं सगळ्यांना? तर ह्या गाडीमध्ये ही गाडी पहिले आपण सुरुवातीला सगळं असं खाली टाकून घेऊया. आणि ह्या गाडीमध्ये हे जे बाण आहे, हं? या बाणापासून आपली गाडी सुरुवात सुरुवात होणार आहे. सुरुवातीला काय करायचं, हे बाण असं लावून घ्यायचं आणि बाणामध्ये ह्या बकेटमध्ये किती टिंब आहे कुणाला सांग?
दोन. दोन. दोन.
दोन. मग इथं दोन नंबरची गाडी कोणती? हां, ठीक आहे. मग ही गाडी आपण अशी लावूया. हं? आले? बरं. आणि दोनच्या शेजारी एक बकेट आहे, त्या बकेटमध्ये किती टिंब आहे?
तीन. पाच.
किती आहे?
पाच.
पाच. मग पाच नंबरची गाडी शोधायची. सांग अंकिता. ओके, हे बघा, ही पाच नंबरची गाडी अशी आपण लावली. आता पाच नंबरच्या गाडी शेजारी एक बकेट आहे, त्या बकेटमध्ये किती टिंब आहे?
आठ.
आठ. आठ नंबरची गाडी कोणती आहे? ही गाडी आहे, बरोबर. ही गाडी लावली आपण अशी आता. आणि आठ नंबरच्या शेजारी एक बकेट आहे, त्या बकेटमध्ये किती टिंब आहे?
तीन. तीन.
तीन.
तीन.
मग आता राहिली आपली तीन नंबरची गाडी. हम्म? आणि तीन नंबरची गाडी नंतर इथं आला आहे आपला हसरा चेहरा. अशा प्रकारची आपली ही गाडी पूर्ण झालेली आहे. अशाच प्रकारे आपल्याकडे अनेक प्रकारचे साहित्य आहे. त्या निपुण भारत पेटीमध्ये भरपूर साहित्य आहे. त्या साहित्याचा वापर करून आपण आणखी दुसरी गाडी तयार करूया. सुरुवातीला तुम्हाला कळालं, बाणापासून सुरुवात करायची आणि हसऱ्या चेहऱ्यापर्यंत शेवट आला पाहिजे.
कळालं पाहिजे.
हम्म? हे असं मांडून घ्यायचं पहिले. तर बघा कुणाल, आता सांग बरं, सर्वात पहिले कोणता कोणती गाडी येणार आहे? हां, हे बाण आलं, बाण आपलं. हां बघा, हे बाण आपण इथं मांडून घेऊया. बर, बाणा शेजारी ते अक्षर कोणतं आहे कुणाल?
अकरा.
अकरा. मग आपल्याला काय करायचं, अंकामधला अकरा शोधायचा आहे. सांग बरं तू. अकरा. बघा, हा अकरा नंबरचा आपल्याला मिळाला अक्षर आणि अंक. त्याच्या शेजारी आपण हे लावूया. हम्म? आणि अकरा शेजारी इथं कोणती संख्या, अक्षर कोणतं आहे?
सतरा.
सतरा. मग बघा इथं सतरा नंबरचा अंक कोणता आहे? हा बरोबर, सतरा आला. ही सतरा नंबरची गाडी आपण इथं लावूया. बर, सतराच्या शेजारी किती आहे?
वीस.
वीस. मग वीस नंबरची गाडी सापडली. हुशार झाली मुलं आमची.
वीस. हां, आता वीस नंतर राहिलेली आहे आपली शेवटची गाडी. शेवट तिथं किती आहे?
बत्तीस.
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 बत्तीस नंतर काय आहे?
हसला हसरा चेहरा.
हसरा चेहरा. अशा प्रकारे आपली ही पण गाडी इथं संपलेली आहे. अशा शैक्षणिक साहित्याचा वापर करून आपण अनेक नंबरच्या गाड्या, गणितीय गाड्या तयार करू शकतो. आता आपण एक बेरीज ह्या अंकाचा वापर करून ही एक गाडी तयार करणार आहोत. हम्म? बेरीज जमते ना सगळ्यांना?
हो.
करता येते ना? बघा, आता पहिले सुरुवातीला काय करायचं असतं, सगळ्या गाड्या अशा मांडून घ्यायच्या. हम्म? गाड्या मांडून घेतल्या आपण. आता सुरुवातीला काय करायचं आराधना, काय करायचं? बरोबर, बाण असलेली गाडी घ्यायची आपल्याला. जिथून गाडी सुरुवात होती ती गाडी म्हणजे बाण असलेली गाडी. तर घेतली, त्याच्या शेजारी किती संख्या आहे?
Five four
हा, फाईव्ह. मध्ये कसलं चिन्ह आहे?
plus plus plus
plus, म्हणजे बेरीज, बेरीज असलेले चिन्ह. आता बघा, या फाईव्ह आणि फोर यांची जर ॲडिशन्स केली तर किती उत्तर येणार?
नऊ.
नऊ. मग नऊ असलेली गाडी कोणती आहे? नऊ उत्तर आलेली, बरोबर. ही आहे या दोघांची बेरीज केल्यानंतर जे उत्तर येतं, बरोबर. मग ही गाडी आपण याच्या शेजारी लावली. त्याच्यानंतर सेवन प्लस वन किती उत्तर येणार?
एट.
एट. एट नंबरची गाडी कोणती? बरोबर, ही आहे एट नंबरची गाडी.
गाडी.
हे सेवन अँड वन यांचं हे उत्तर मिळालं. त्याच्या पुढे काय आहे, कोण सांगतं?
सिक्स.
सिक्स प्लस झिरो, झिरो, तर मग त्याचं उत्तर किती येणार?
शून्य. सिक्स.
सिक्स, बरोबर, सिक्स येणार, बरोबर ना? हां, मग ही गाडी इथं आपण लावली. आता three plus three Six, बरोबर.
six.
आणि इथं काय आलेला आहे आपला हसरा चेहरा, म्हणजे आपली या ठिकाणी ही गाडी पूर्ण झाली.
हसरा चेहरा.
शेवट, सुरुवात बाणाने होतो आणि शेवट हसऱ्या चेहऱ्याने होतो. अशा प्रकारे आपण ह्या गणिती गाड्यांचा आज अभ्यास केलेला आहे. तुम्हाला गणिती गाड्यांचे नंबर पण आपण नंबरची पण गाडी लावली आणि अक्षर आणि अंकांची पण गाडी लावली आणि बेरीज ही संकल्पना पण तुमच्या लक्षात आली. अशा प्रकारे आपल्या निपुण भारत पेटीमध्ये खूप सारं असं शैक्षणिक साहित्य असतं. त्या शैक्षणिक साहित्याचा वापर करून आपण गणितामध्ये जास्तीत जास्त आपल्या संकल्पना स्पष्ट करू शकतो. तुम्हाला कसं वाटलं बरं मुलांना?
सात.
छान वाटलं. आणि तुम्ही करणार का मग आता हे सगळं?
हो.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.